दोन वर्षाच्या चिमुकलीसाठी जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष आणि त्यांची टीम धावली मदतीला. मिरजेतील सुप्रीत वडर या दोन वर्षाच्या मुलीला कॅन्सर झाल्याचे स्पष्ट झाले, पण त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे मुंबईच्या टाटा हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी त्यांच्याजवळ काहीही साधन उपलब्ध नव्हते. याची माहिती जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम यांना सांगली जिल्हा उपाध्यक्ष ओंकार जाधव यांनी सांगितले. हे कळताच जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम या सांगली जिल्हा उपाध्यक्ष ओंकारभाऊ जाधव, शिव भोसले, आप्पा पुजारी, अनंत पुजारी, सलीम पठाण या सर्वांच्या प्रयत्नामधून या दोन वर्षाच्या चिमुकलीसाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यात आली आणि ही सुप्रीत पुढील उपचारासाठी मुंबईच्या टाटा हॉस्पिटलमध्ये रवाना झाली. जनसुराज्य पक्षाच्या या कार्याचे सर्वत्र चौ कौतुक होताना दिसून येत आहे.
नमस्कार. अ, सुप्रीता वडर एक दोन वर्षाची लहान मुलगी आहे, तिला कॅन्सर डिटेक्ट झाला आहे आणि सदर हे त्यांचे वडील आहेत आणि कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर त्यांना कन्सल्ट मुंबई हॉस्पिटल टाटा इथं कन्सल्ट केलेला आहे. तर सदर यांची परिस्थिती नसताना, त्यांची परिस्थिती नाही आहे त्यांना मुंबईला घेऊन जायची ॲम्ब्युलन्सला, तर अ, जनसुराज्य पक्ष जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या सहकार्याने व बाकीचे पदाधिकारी यांच्या सहकार्याने ॲम्ब्युलन्सची व्यवस्था सरांना सांगून करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडनं आम्हाला धन्यवाद.